गाणं गातो.
ए, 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 तू लय बोलतोय ना.
तू काय बोलते का?
तुझ्या तोंडावर थया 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 नाचली.
तुझ्या आईच्या गादीवर मी थया थया नाचलो.
आणि तुला नाही नाचता येत रे.
तू काय करते?
आणि तुला काय येतं?
काय करते?
गाड्यावनी भांडके.
तिला सांग बायाने भांड म्हणा.
ए कलास.
बायाने अगं तू बायाने भांड का?
गडवणी गडवणी भांड. आणि तुला काय येतं ना?
तू काय करते?
रोज दिसाय सारखं.
काय येते?
झंपर काढू नको.
चप्पल आहे काय?
What is your name?
आ? ए नितीन, माझ्या बायकोला निरोप दे म्हणाव, पंढरपूरला गेलाय, महिनाभर काही येत नाही म्हणाव.
एक 3 महिने येऊ नको, काळजी करू नको, माझी मी आहे. सांगतो वहिनीला नाही गावात म्हणून.
बाय, माझं म्हणते का? माझी मी आहे.
सांगतो सांगतो.
What is your name?
आयो, काय म्हणते रे बाई?
बाई इंग्रजी बोलते, बाईला मी माझा मोठेपणा सांगतो.
सर सर सर, तुला कळत नाही बाईची भाषा आता.
गप. ए, सगळ्या गावच्या गाव पैसे देतो, पिक्चर बघायला जावा.
औ.
गावच्या गाव.
आणि तू एकटा गावात हिंडतो म्हणा कुत्र्यावनी.
गावच्या गाव.
Picture.
काय ना काय एका बाईच्या ठोक्यात पडला. हो बाई, नमस्कार.
हा, नमस्कार.
ए,
हडउस्कर.
हाड नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बाई काय म्हणली मग तुला? वाटीत काला कुस करून खावा म्हणली काय?
हा, दुधाचा.
हा, वाटीच्यावर नेम म्हणली, काय म्हणली?
What is your name?
म्हणजे काय?
Bye.
काय?
तुम्ही मग काय म्हणला?
What is your name?
I am ladies.
I am ladies.
इंग्रजीत सांगितलं मी पण.
इंग्रजीत लेडीज आहे बाई.
लेडीज म्हणजे काय रे सुशा?
अरे लेडीज म्हणजे तुला माहित नाही का?
काय रे?
बाय मला इंग्रजी बोलले, what is your name? मी पण माझं नाव सांगितलं, I am ladies.
A.
I am ladies.
Ladies ladies.
हा, म्हणजे लेडीज म्हणजे काय?
लेडीज म्हणजे मोठ्या फॅक्टरीचा मालक.
काय नालाय करायला का? मग तुला माझं वजन सांग म्हणलं होतं.
हा?
ओ बाई, नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार.
What is
हा नमस्कार काय बाईचं भाषा?
हा, नमस्कार.
What is your
बाई नमस्कार.
What is your name?
By, I my double ladies.
Double ladies. कुठल्या शाळेत शिकायला होता?
काय झालं, काय झालं?
आणि आलाय का तू म्हणला लेडीज सिंगल फॅक्टरीचा मालक आहे, मी डबल फॅक्टरीचा मालक आहे म्हणलो.
म्हणजे डबल लेडीज म्हणला काय?
हा.
थांब, मलाच कळत नाही इंग्रजी काय. लेडीज म्हणजे काय वा?
तुम्हाला नाही समजत?
हा, लेडीज म्हणजे काय?
अहो, लेडीज म्हणजे बायका माणसं झाली.
मी नाही आहे.
ए, मग ही डबल म्हणलं हीच बाई एकटा. मी नवा ती एकटा म्हणलाय डबल.
काय नालाय का रे?
अरे डबल म्हणलं की बाय असते,
आणि लेडीज म्हणलं की
एकटा म्हणलं की मोठ्या फॅक्टरीचा मालक.
नाही नाही, चांगला येईल का?
नाही नाही, तुम्ही दोघं सारखं दिसताय मग. लेडीज.
लगा मी नाकट्या नाकाचा काळ्या तोंडाचा इकडी.
बहीण भाऊ.
साडी नेसली ती काय?
बाय त्याचं सोडा.
काय? पण तुमचं काय?
काय धरता काय मनावर हो बोललेलं.
बरा लावा नानाला मनावर.
बरं असू द्या.
काय?
कसं आहे माहितीये का?
काय आहे?
त्यांना देवा धर्माचे गाणी पिणी येते काय विचार.
थांबा थांबा, तुमची जागरणी पार्टी आहे का?
आहे ना.
हा
हा, जागरण गोंधळाची पार्टी आहे.
ए, जागरण गोंधळ आहे की.
होय, जागरणी पार्टी आहे. वा वा वा. बाय, तुमच्या पार्टीत कलावंत किती आहेत?
कलावंत नऊ आहेत की.
हो, 9.
हो.
काय पण विचारू नको.
हा बाया.
बाया विचार बाया. हा.
बाय, तुमच्या पार्टीत लेडीज किती आहे त्या?
ती नाही.
अरे नालायका, लेडीज नको, महिला विचार महिला.
मग
लेडीज आणि महिला काय वेगळं आहे का?
ए, महिलांचं नको.
मग
बाया किती आहे त्या बाया?
बाया किती त्या बाया, सगळं एकच झालं.
बाया लेडीज एक झालं का?
मग काय?
हा?
हा.
आणि स्त्रिया
ए ए, स्त्रिया
ते वेगळं असतंय, जणू वेगळं असतंय ते.
वेगळं असतं, एकच झालं.
एकच होतंय का?
हा.
बरं असू दे, आम्हाला काय करायचंय?
बर.
आम्हाला दावा तुमच्या बहिणी हो.
काय दावा? का?
कार्यक्रम ठरवायचा नाही का?
तुम्हाला बहिणी आहे काय?
हो.
बुलाव तेरे बहीण को.
ए, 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 लाव तेरी बहीण को.
काय लागा तोंड बोलते नान मार खात यार. बाई तुम्हाला किती बहिणी आहेत त्या?
काय? आम्ही तिघी जण आहे.
या आईच्या?
तुमच्यात कस कस आहे?
आम्हाला एकच आई.
आणि सतरा बाप.
ए?
ह्याच्या टायमाला आईने जत्रेत लगीन केलं होतं. नालाय का?
अरे सतरा बाप म्हणजे तुला काय वेगळं वाटलं काय?
असू दे तिकडे पेटू दे तिकडे तुझा बाप. हो बाय, तुम्ही तिघी बहिणी
काय? हो.
कुठल्या कुठल्या आहेत त्या?
कोण कोण आहे ते?
हे का या दोघी
हो, ही दुरले थुरले काय?
ते मधली बहीण आहे काय?
मधली.
मधली बहीण आहे काय?
होय.
ही कोरोनात गवली वाटतंय.
सख्या बहिणी आहो आम्ही, आवळ्या जावळ्या.
बावर गेली ती.
ह्या दोघीला दाढी मिशा नाही, तुला दाढी मिशा कशी फुटली ग?
बावर गेले म्हणलं की.
बापावर गेली का?
हा.
आईवर गेली ना?
नाही, आईला दाढ असते का?
बरं झालं बापाला वजन घेतलं. हा बापावर गेली.
तुषा
थांब रे गप. माझी मी बोलतो. काय तिघी रूपवान घडवलंय राव देवाने याला. अरे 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 अरे, हिला घडवलं असेल,
बघा हो.
हिला घडवलं ब्रह्मदेवानं, विष्णू देवानं, गोमटेनावर देवानं.
हिला घडवलं असेल आणि हिला
लका माझ्या देवा आई घरात येतो होय रे.
नाही नाही दिसतंय तसं.
हो असू दे. हो बाई, ही तुमची कोण आहे हो?
बहीण.
कुठले कुठले आई म्हटली ना बा.
मग हे
ही ही ही
हा
I I
ही तुमची
ही I I आहे का?
I मम्मी.
आणि तुम्ही तिची
बाया उलटल्या जणू.
उलट बोलल्या म्हण र.
उलट्या बोलल्या.
ही तुमची आणि ती तुमची.
I मम्मी.
ए त्याच आमचं पण आहे.
कसं आहे?
हे माझे पप्पा,
आणि तुम्ही?
हा हा मी ए, थांबा, मी एकटाच पप्पा. हा कशाला डॅडीला कट करते पप्पा आहे.
हे माझे डॅडी,
हा.
हा बर.
हे माझे पप्पा, हे माझे डॅडी.
हा.
हा, ह्यांच्या आईचा नवरा.
आणि तुम्ही?
काय नवरा बस मला.
का?
ए, काय का हिचं वर नेतंय खाली बस.
तुमचाच भाव आहे बघा.
बाबा आहे आमचा.
लय हानू काय बाबा, लय हाना लागलाय म्हणतोय तो.
काय करणार का? हे बघा कार्यक्रम करा तुमच्या तुम्ही.
पप्पा म्हणल्यावर एकटा निवास कसं नाही का तो हंडाची हा
माझ्या जीवाला किती आधार वाटला होता पप्पा म्हणल्यावर.
पेट किती तिकडे जाऊन. हो बाय, तुम्हाला देवा धर्माचं गाणं येतं?
काय येत ना?
हा, कुठल्या देवाचे येतं बाई तुम्हाला गाणं?
हो. तुम्हाला कुठल्या देवाचं नाव द्या?
ए काय सांगायला लागलीस का?
का?
मला देवाचं गाणं येतंय म्हणजे.
ए तुला काय येत रे?
ए तुला काय येतं का?
ए खालच्या खालच्या पट्टीत बोलाय बुक्कीत दातच तोडीन.
ए तू बोट काढायचं. ए एका धपक्यात.
ए झापटत खालीच पाणी त्या पोराच्या अंगावर.
ए, तुला त्या तुझ्या बहिणीच्या अंगावर.
कोण? तुला काय येतं रे?
तुला काय येतं का?
ए तुलाही बोलतो रे.
तू काय बोलतो?
तू कुणाच्या बोलतो रे? ए थांब रे तू. कुणाच्या बोलतो?
तू कुणाच्या बोलती का?
असं छान याला उजेडात.
ये काय अंधारात तुला धावतो.
ठीक आहे अंधारात.
अंधारात काय तुझ्या आईचा दिवा लावायचा आहे?
हा
अंधारात भांडण लागल्यावर कोण सोडवा येत नाही.
तुला काय येतं?
तुला काय येतं?
कुणाच्यावर बोलतोय तू?
तू कुणाच्या बोलती का?
मी
हात हात.
हा, कुणाच्या? नवऱ्याच्या?
हा.
आणि काय करतो का तुझा नवरा?
अ बाई, ह्याला कमी समजू नका,
बघायचंय का?
हो,
का
ह्याला कमी समजू नका बाई.
का?
तोंडानं हगतो
ए गातो म्हणायचं.
तोंडानं हा खातो, मागणं खातो म्हणून पण सांगते.
हा, गातो, गाणं गाणं गातो.
ए, ए, तू लय बोलतोय ना.
चाललं का? तू काय बोलते का?
तुझ्या मनात थया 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 नाचली.
तुझ्या आईच्या गादीवर मी थया थया नाचलो.
आणि तुला हे नाचता येतं रे?
तू काय करते?
आणि तुला काय येतं?
काय करते?
अरे गाड्यावनी भांडके
तिला सांग बायाने भांड म्हणा.
ए कल्लास.
बायाने अगं तू बायाने भांड का?
गड्यावानी गड्यावानी भांड. आणि तुला काय येतं रे?
तू काय करते?
रोज दिसाय सारखं.
काय येते?
झंपर काढू नको.
चप्पल आहे काय? चप्पल आहे, चप्पल काढू नको.
कसलं कपडे काढू नको बाबा.
सारखा रोज भांडतोयच मला का?
हा, आणि माझा काचू
आ?
नाही नाही, शेवटाय टाकलाय. बंबूक आहे, बंबूक देऊ का
बंदूक म्हणावं. ते म्हणतं काचू एकाच घरातला आहे का?
एका जायचं 17 बापाचं.
बरं आहे.
बाई?
काय
ह्याचं गाणं तुम्हाला ऐकायचं आहे.
त्याला तोंडात आवराय सांगा.
ए तोंडावर
आमच्या घरात आम्हाला जास्त आहे असणार करायला लागला.
बाई, त्याच्याकडे लक्ष ठेवू.
अगं तू मग करते का?
ए तुझं काय रे? ए तू बरोबर माग.
काय मारायला लागली काय बाई तुला?
तुझं काय?
मारते काय? त्याला हात लावून दाखव.
खाली बसा, इकडे इकडे.
कोणाला?
त्याला हात लाव वर.
हे काय?
हा, मारते काय
हा हा.
तुझ्या लागा तुझ्या असल्या कारण
तू? आता हात त्याला हात लावून दाखव.
कोणाला? हे काय?
हिच्या आईच्या हात लावून दाखव. हिच्या आईच्या गाडीत बसून गाडी लावून हात लावून दाखव.
हा
आणि त्याला तिकडे नेऊन
हा, हात हात लाव. हा.
हात लावून दाखव. हात लाव, लाव हात.
आई गाडीच्या इथं बाई छातीचा खुळकुळा करायला हात लावून दाखवते ना, तू कापडच काढ.
बायला बघितल्यापासून राग येणार रे मला.
हा, तुला कशाला राग येतोय? का शेगावला जाऊ नको म्हणलं होतं का? ए तुषा, बाईला गाणं म्हणून दाखव.
कुठलं म्हणू?
देवाचा आपल्या महादेवाचं म्हणून दाखव.
ह्याला काय येतंय? हापसा करून बोलतय.
बाई गाणं ऐकन पुन्हा बोला.
गाणं ऐका.
लय लांब लांब उतरायच्या आवाजाचं कॅसेट काढून नेलंय.
अगो बाय ग, कुणी नेलं?
हा, ते लय लांब लांब नेलं होतं.
कुणी नेलं?
फोटो काय तुला बोलाही नाही गप.
हा हा, आवाजाचं फुटून नेले ते.
लय मोठेपणा सांगू नको माझा.
हा,
बाय गाणं म्हणू?
काय
बागारवाल्या नेलेत, झाडूवाल्या नेलेत.
कुठल्या देवाचं गाणं म्हणू?
मसोबाचं म्हणा की.
मसुबाचं.
येतं का?
तुमच्या अंगात यायचं मसुबाचं गाणं म्हणल्यावर.
नाही येत.
मग हो मग हो म्हणणार.
म्हणजे तुम्हाला गाणं येतं? तुम्ही गाता म्हणजे गाता. गाणं म्हणा ना छानस. म्हणा म्हणा.
हो म्हणणार.
देवाचं म्हणा, देवाचं म्हणा म्हणा.
म्हणू झालं.
लिहून घ्या बाई गाणं एवढं.
म्हणून हे असं केलं झालं काय?
शेवट टाकला गाण्याचा म्हणून असं केलं हो.
होय.
हा,
कुठलं गाणं म्हणला?
ते ऐकू आलं नाही तुम्हाला?
नाही.
महाराज, हा.
अंडा वा वा वा.
महाराज.
अंटा वा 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 वा.
आंबाबाईचं गाणं होतं ते.
असलं.
हे त्या गाण्यावर लय माया अंगात येत होत, आई आई करायच्या
म्हणा बरं.
म्हणू गाणं?
आणि
हा.
शंकराचं गाणं म्हणतो.
बरं, म्हणा म्हणा.
उगा सगळ्या देवाचं गाणं म्हणत बसल्यावर ती शंकर रागाला जातो महादेव.
बर बर.
म्हणू?
म्हणा म्हणा.
हात जोडा.
जोडलं.
पाय जुळवा.
जुळव.
पाय पुढं करा.
ए!
आणि मागं कुचा.
का?
अरे हात जोडून पाय पुढे गेल्यावर मागे राहते काय?
नाही नाही, व्यवस्थित पाय जुळवा.
हा, जुळवलं, हा.
करू चालू?
हा.
करा करा.
आ!
ए, ए, बाबा भेली की मी.
का?
कसं ओरडायला लागलाय?
अहो सूर धरतोय वा.
असा.
हा? तुम्हाला आवडलं नाही? बर, शंकराचं गाणं म्हणतो.
चांगलं म्हणा.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुनीच्या वाड्याला आला.
आहा. बरं बरं.
आणि चांगुनीच्या वाड्याला येऊन चांगुनीला काय म्हणाला माहितीये का?
काय म्हणाला?
चुम्मा चुम्मा दे दे.
बाई, हारात
कोण कुणीकडे हाणाले?
कैलासावरून तिकडे अमिताभ बच्चनच्या घरी घर पुसाय गेली होती का आई?
काय वेगळं झालं का?
सदाशिव शंकर चांगुण्याच्या वाड्याला जाऊन चुम्मा चुम्मा गाणी म्हणतोय बाई.
आईला बाईकडे बघितल्यावर ध्यानात आलं चुम्मा चुम्मा दे दे.
नालाय का बाई, त्याला जमत नाही, मी गाणं म्हणतो.
मी गाणं तसलं म्हणली होती काय?
म्हणा म्हणा.
मी देवाचं गाणं म्हणू का बाई?
म्हणा म्हणा.
आई राधा
उदे उदे.
देवा धर्माची गाणं म्हणल्याशिवाय चहा येत नसतो बाई.
म्हणा म्हणा.
ताई तिकडे चहा न्या तर पाणी दाखवून मसर खाली बसवून चाली इकडली तिकडे न्यायच्या.
म्हणा म्हणा.
म्हणू का?
म्हणा म्हणा म्हणा.
सदानंदी आई राधा
उदे उदे.
कडे पठार महाराज की ए मेरी जहीर जुबी
जय. ए मेरी जहीर जुबी,
तुम्हें मालूम नहीं
तुम्हें मालूम नहीं,
और मैं जवान.
और मैं जवान.
ऐका सत्यनारायणाची कथा, अहो ऐका सत्यनारायणाची कथा, अहो ऐका सत्यनारायणाची कथा.
ए मेरी जाहीर जुबे, ऐका सत्यनारायणाची कथा.
असलं गाणं असतं व्हय?
हे? इकडे या.
चप्पल किती आणली होती?
ही चोरलेली चप्पल आहे, काय करू नका.
ए सुशे, लगा तुम्हाला गाणी येते काय?
हो. नाही नाही, तू म्हणून दाखव.
अरे तुम्हाला काही येड्या जाते यावं धर्माची गाणी म्हणावं लागते ती.
येतं का?
हा, मी तर म्हणलं सकाळी बाया काय नाही, कुठे बी गेलं तर गाणं म्हणते ती.
म्हणा म्हणा म्हणा. हा. हा. होय,
म्हणते का, म्हणते का?
हा, मग खुरपायला.
एवढं भारी म्हणता? म्हणा म्हणा.